महायुतीमध्ये पंतप्रधान कोण होणार हे सरळ डिक्लेअर आहे, पण महाआघाडीमध्ये काही दिसत नाही. कोण होणार, कोण होणार की नाही, किंवा ह्याला आम्ही आता करतोय, हे काहीच नाही आहे. आज ND झोनचे कानून नाही आहेत तुम्हाला, की ND zone तो आपण 2034च्या याच्यामध्ये ND झोनचा RG आणि PGचा आणला, NDचा आणला नाही, समुद्र किनाऱ्याच्या बाबतीमध्ये आणला नाही. त्यामुळे ह्या झोपडपट्ट्या रखडल्या आहेत, कारण प्रत्येक गोष्टीला वेगवेगळे कायदे पाहिजेत. 91च्या नंतर आतापर्यंत ते कायदे DP जोपर्यंत DP होत नाही, DCR बनत नाही, तोपर्यंत तुम्ही काही करूच शकत नाही. त्यामुळे ज्यांना कळत नाही ते बोलतील, ज्यांना कायदा कळतो ते नाही बोलणार.
नमस्कार, मी ऋत्वल नवले, mahamtb मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील 35 लोकसभा मतदारसंघांसाठी मतदान पार पडले आणि आता उर्वरित 13 मध्ये मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघांसाठी मतदान 20 मेला पार पडणार आहे. या मुंबईमधील 6 महत्त्वाच्या मतदारसंघांसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसले. मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रवींद्रजी वायकर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याबरोबर आज आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
अनेक लोकांची नावं या मतदारसंघातून चर्चेत होती आणि 20-22 दिवस शिल्लक असताना तुमचं नाव घोषित करण्यात आलं. तर कमी वेळामध्ये प्रचार करण्याची आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचं आव्हान होतं, तर त्याकडे तुम्ही कसं बघता आणि त्यासाठी कशी तयारी सुरू होती?
प्रामुख्याने मी केलेली मुंबई महानगरपालिकेमध्ये केलेली कामं, विधानसभेत केलेली कामं, 35 वर्षाचा अनुभव, 4 वेळा नगरसेवक, 4 वेळा स्टँडिंग कमिटी, एज्युकेशन कमिटी, मंत्री वगैरे याचा अनुभव, आणि ते महाराष्ट्राला परिचित आहे ना, ओळखतात सर्व की बाबा हा मनुष्य काम करणार आहे. त्यामुळे तो आव्हान वाटत नाही की एखाद्या माणसाला 2 महिने अगोदर मिळाले आणि मला 35 वर्षाचा माझा जर मग बॅकग्राऊंड जर चांगला असेल, माझं कॅरेक्टर चांगलं असेल, केलेली कामं चांगली असेल, लोकांना आवडलेली असेल आणि 7 वेळा माझं निवडून दिलेलं असेल, तर तेवढा काही गरज नाही लागणार की बाबा यांना ओळखतात की न ओळखतात, तो ओळखतात.
विद्यमान खासदार जे आहेत इथले ते आपल्या सोबतच आहेत, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने त्यांच्या मुलाला उमेदवारी दिली आणि त्यांनी मागील निवडणुकीत पण त्यांच्यासाठी काम केलं असेल, तर तुम्हाला काय वाटतं की ते आता तुमच्यासाठी आव्हान ठरू शकतात का?
7 वेळेला समोर कोणी ना कोणतं असतंच ना, तर समोर आलेच तसं, त्यावेळेला आता हे आलेले आहेत. आव्हान मला काहीच वाटत नाही, बिलकुल नाही. कारण कामाचा हा ठसा, ravindra waikar हा कामाचा ब्रँड आहे. आणि नाही तर हा तुम्ही जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवरून आलात नसता, तुम्ही पवईला गेलात नसता, तुम्ही जोगेश्वरी ईस्ट वेस्ट गेलात नसता, तुम्ही ट्रॉमा हॉस्पिटल झाला तर ट्रॉमाच्या बायका आल्या होत्या ना, त्या कामाला पण तिथे लागल्या नसत्या. कुपरला मेडिकल कॉलेज व्हावं म्हणजे प्रयत्न केले नसते तर कुपरला मेडिकल कॉलेज WHOचा परवानगी मागण्याचा तो प्रश्नच आला नसता. मग कुपरची बिल्डिंग अशी डिलेवेटमध्ये होती, ती 390 कोटी करून आपण ती उभी केली होती. आपला पार्ल्याचा मिलनचा सबवे तो पण झाला नसता, त्यावेळेला विलासरावांशी तो झगडलो म्हणून तो झाला. तर अशी अनेक काम आहेत.
इतर मुंबईप्रमाणेच या मतदारसंघातही झोपडपट्टी पुनर्वसनाचा मुद्दा खूप महत्वाचा आहे आणि त्यासाठी तुमचं पुढे व्हीजन कसं असेल?
खरं म्हणजे याच्यासाठी मुंबईच्या DPमध्ये रिझर्वेशन आहे. मुंबईमध्ये सर्वांच्या जागा आहेत, कलेक्टरच्या जागा आहेत, शासनाच्या जागा आहेत, केंद्र शासनाच्या जागा आहेत, प्रायव्हेट जागा आहेत, ट्रस्टच्या जागा आहेत. तर यासाठी वेगवेगळे कानून त्या प्रत्येक गोष्टीसाठी पाहिजे. आज ND झोनचे कानून नाही आहेत तुम्हाला, की ND zone तो आपण 2034च्या याच्यामध्ये ND झोनचा RG आणि PGचा आणला, NDचा आणला नाही, समुद्र किनाऱ्याच्या बाबतीमध्ये आणला नाही. त्यामुळे ह्या झोपडपट्ट्या रखडल्या आहेत, कारण प्रत्येक गोष्टीला वेगवेगळे कायदे पाहिजेत. आतापर्यंत RG मध्ये माझ्या मेघवाडी एरियाला RG आहे, माझ्या इथे वरती वरचा जो एरिया आहे त्याला ND zone आहे आणि RG आहे. तर त्यासाठी कायदे आणणं गरजेचं. आणि ते आम्ही आता 34, आम्ही ज्यावेळेला DP केला 91ला, त्यावेळेला आम्ही नगरसेवक नव्हतो, आम्ही त्याच्या नंतर आलो, 92ला आलो, 91ला DP झाला. त्याच्यानंतर कायदा, त्यानंतर जो DP बनेल त्याच्यामध्ये तुम्ही चेंज करू शकता, तो आता आम्ही चेंज केलाय. त्यामुळे RGच्या किंवा PGच्या बाबतीत असेल, जर ओपन असेल तर तुम्ही 70% त्या महानगरपालिकेला जायचं आणि 30%वरती पूर्ण FSI वापरायचा. जर स्लम असेल त्याच्यावरती RG मध्ये किंवा PG मध्ये, तर आता तुम्ही 65%वरती बांधकाम करायचं आणि 35% पब्लिकसाठी ओपन ठेवायचं, म्हणजे गार्डन वगैरे ठेवायचं किंवा BMCला हँडओव्हर करायचं. हे कायदे आता आणले तेव्हा मी मेघवाडी करेन. 91च्या नंतर आतापर्यंत ते कायदे DP जोपर्यंत DP होत नाही, DCR बनत नाही, तोपर्यंत तुम्ही काही करूच शकत नाही. त्यामुळे ज्यांना कळत नाही ते बोलतील, ज्यांना कायदा कळतो ते नाही बोलणार. आणि म्हणून तुमचा जो प्रश्न आहे की प्रत्येक गोष्टीला वेगळे कायदे आणून ते झालं तरच मुंबईमधलं स्लम डेव्हलपमेंट होऊ शकतं, अदरवाईज नो.
एका बाजूला आरेचं जंगल आहे आणि दुसऱ्या बाजूला समुद्र किनारा आणि सर्व वर्गाचे लोक या मतदारसंघामध्ये राहतात. तर आणखीन कोणते महत्वाचे मुद्दे या मतदारसंघातले आहेत ज्यांच्यावर तुम्ही काम कराल असं तुम्हाला वाटतं?
आमच्या इथे गुंफा आहेत, गुंफेचा प्रश्न केंद्र शासनामध्ये येतो. व्हर्टिकल याला आपल्या 500 मीटरपर्यंत मोनोमेंट आपले झाकले गेले नाही पाहिजे, पण इथं गुंफा तर अंडरग्राऊंड आहे, तर ते खासदारांनी आपलं केलं पाहिजे होतं की अंडरग्राऊंड गुंफा आहे, तो कायदा मानला पाहिजे होता किंवा कायद्यामध्ये बदल झाला पाहिजे होता. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला पाहिजे, तर मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी गरजेचं आहे, बाहेरच्या राज्यांना मिळतोय. त्यानंतर फनेलच्या बाबतीमधलं, सिव्हिल एव्हिएशनच्या बाबतीमध्ये हाईट मिळत नाही त्या फनेलमुळे, तर तो प्रश्न तुम्ही मांडला पाहिजे. कोळीवाड्याच्या बाबतीमध्ये ND झोनचा प्रश्न असेल तर तो देखील तुम्ही मांडला पाहिजे की बाबा समुद्र किनाऱ्यावरती असल्या 500 मीटरच्या नंतर तुम्ही करू शकणार नाही, तर त्या कायद्यामध्ये काय बदल केला पाहिजे ते बघितलं पाहिजे तुम्ही. फॉरेस्टच्या बाबतीमध्ये केलं पाहिजे, आरेच्या बाबतीमध्ये केलं पाहिजे, त्या लोकलच्या बाबतीमध्ये जी त्या लोकलमध्ये हे होतं गर्दी होते आणि त्याच्या बाबतीत काही सुधारणा केलं पाहिजे. स्टेशन आहे त्यांचं अपग्रेडेशन केलं पाहिजे, त्याला अंडरग्राऊंड केलं पाहिजे, त्यांना अंडरग्राऊंड पार्किंग केली पाहिजे, तिथे त्या स्टेशनच्या बाजूला बिल्डिंग झाल्या पाहिजे. जर अशा तुम्हाला रस्ते त्या एरियातले करायचे असतील तर ते त्या रस्त्यामध्ये PFP साठी त्यांचाच उपयोग केला पाहिजे. ते सर्व प्रश्न आहेत.
सर, राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला आणि त्यांनी फक्त पाठिंबाच नाही दिला तर ते प्रचारही करतायत, सभाही घेतायत. तर या मतदारसंघामध्ये मनसे फॅक्टर किती इम्पॅक्ट करणार आहे?
चांगला आहे. राजसाहेबांची मी काल भेट घेतली, त्यांनी आशीर्वाद दिले, सहकार्य तर दिलंच, कारण त्याच्या अगोदरपासून ते त्यांची माणसं कार्यकर्ते फिरतायत माझ्याबरोबर, चांगल्या पद्धतीने त्याचा इम्पॅक्ट पडणार आहे.
उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि shivsena अशी लढत असलेल्या महत्वाच्या मतदारसंघांपैकी एक हा मतदारसंघ आहे, तर त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
लढत ही होणारच. आता आपण लढायला निघालोय आणि जिंकायला देखील निघालोय. त्यामुळे तुमचे मुद्दे रेज करणं, तुम्ही केलेली कामं रेज करणं, तुमचं कॅरेक्टर काय आहे ते दिसून येते. आणि आत्ताचा ह्या मोबाईलच्या ह्याच्यामध्ये IT सेक्शनमुळे ते सर्व तर लोकांना कळतं तुम्हाला, तो युक्रेनपर्यंत पोहोचू शकतो, तो रशियापर्यंत पोहोचू शकतो, तो तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. तुम्ही केलेली काम, तुम्ही तुमचं कॅरेक्टर काय आहे, तुम्ही किती शिकला, तुम्ही काय करता, हे सर्व कळतं. त्यामुळे तुम्ही केलेल्या कामाच्या वरती तुम्हाला निवडून यायला सहज शक्य आहे.
मोदींच्या गॅरंटीवर आता महायुती प्रचारामध्ये उतरली आहे आणि अनेक ठिकाणी आपण पाहतोय की महायुती एकत्रित सगळीकडे प्रचार करताना दिसते. तर या मतदारसंघामध्ये महायुतीचे इतर नेते, इतर मित्रपक्ष, कार्यकर्ते यांच्याकडून कसा पाठिंबा मिळतोय?
चांगला पाठिंबा मिळतो, सर्वच जण कामं करतायत. यामध्ये एक प्रामुख्याने मोदी साहेबांचा निर्णय घेतला, महायुतीमध्ये पंतप्रधान कोण होणार हे सरळ डिक्लेअर आहे, पण महाआघाडीमध्ये काही दिसत नाही. कोण होणार, कोण होणार की नाही, किंवा ह्याला आम्ही आता करतोय, हे काहीच नाही आहे. त्यामुळे सर्वच कार्यकर्ते महायुतीचे प्रचाराला लागले की मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे.
सर, शेवटचा आणि एक महत्त्वाचा प्रश्न मतदारांसाठी. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाला मोदी की गॅरंटी असं म्हणून आपला प्रवास सुरू केलाय, तर तुमची उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील मतदारांना काय गॅरंटी असेल?
काम हेच माझं ब्रँड आहे. तर ravindra waikar हा ब्रँड आहे ना एरियामध्ये, माझ्या विधानसभामध्ये, तर तो ब्रँड आहे. मोदी साहेबांनी दिलेली गॅरंटी ही मला पण लागू होते. तर माझ्या एरियामध्ये मी काम करेन ही देखील माझी गॅरंटी आहे, कारण करून दाखवलेलं आहे.
खूप खूप धन्यवाद सर आमच्या सोबत बातचीत केल्याबद्दल. आपल्यासोबत होते उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार ravindra waikar. आपण त्यांच्याबरोबर गप्पा मारल्या. ही मुलाखत आपल्याला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.